काल sakegaon येथील ग्रामपंचायतीवर भुसावळ sakegaon परिसरातील भुसावळला लागून असलेल्या भागातील ग्रामपंचायतीवर मोर्चा आला होता आणि त्यात असे सांगितलं की प्रमोद पाटील ही तिथे पाणी पोहोचू देत नाही, आडफाटा आणता.
मी प्रमोद नाना पाटील, सामाजिक कार्यकर्ता, sakegaon. काल साकेगावचा जो विस्तारित भाग आहे त्या भागातील काही महिला आणि पुरुष मंडळी ही त्यांना पाणी मिळावं यासाठी sakegaon ग्रामपंचायतीवर आले होते आणि त्या ठिकाणी sakegaon ग्रामपंचायतचा माजी उपसरपंच व तत्कालीन ग्रामपंचायत सदस्य आनंद प्रताप ठाकरे यांनी माझ्यावर 30 लाख रुपये मी ठेकेदाराला मागत आहे, तसेच मी जे अर्ज फाटे केलेले त्यामुळे तुम्हा लोकांना पाणी मिळत नाही असा गंभीर स्वरूपाचा आरोप माझ्यावर केलेला आहे. ही बातमी मी आपल्याच Live Trends Newsला पाहिली व वाचली. त्या संपूर्ण बातमीवर मी आज रोजी माझा संपूर्ण खुलासा आपल्या माध्यमातून देत आहे. sakegaon ग्रामपंचायत गाव हद्दीमध्ये व परिसरामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम जवळजवळ 70-75% पूर्ण झालेले आहे. पाण्याच्या टाकीचे काम पूर्ण झालेले आहे. भुसावळच्या ज्या विस्तारित भागामध्ये काम झालेलं आहे त्या भागामधील लोकांना त्यांची दिशाभूल करून त्यांना एक प्रकारे त्यांच्या परिस्थितीचा, त्या भागामध्ये जी भयानक पाण्याची परिस्थिती बिकट आहे त्या परिस्थितीचा फायदा घेऊन आनंद प्रताप ठाकरे व त्याच्या सहकाऱ्यांनी त्या भागामध्ये रात्री बेरात्री त्या ठिकाणी पावत्या फाडल्या. श्रीकांत कंस्ट्रक्शन या व्यक्तीला, त्या कंपनीला बेकायदेशीरपणे काम देऊन 3300 रुपये त्या भागामधून रात्री बेरात्री जमा करण्यात आले. या संपूर्ण गोष्टीचा व्हिडिओ हा माझ्या मोबाईलमध्ये अवेलेबल आहे. कोणी कोणी पैसे जमा केले, काय केले, हा मी जळगाव जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय अंकित साहेब यांना टाकलेला आहे. तर या संपूर्ण विषयामध्ये झालं असं की साकेगावच्या विस्तारित भागामध्ये यांनी जे नळ कनेक्शन दिले ते मुळात बेकायदेशीरपणे दिले गेलेले आहे. त्याची साकेगावच्या ग्रामपंचायत दप्तरी कुठलीही नोंद नाही. तसेच हा व्यक्ती जो आनंद प्रताप ठाकरे आहे तो उपसरपंच असताना याने साकेगावच्या सरपंच, तत्कालीन सरपंच योगिताताई विष्णू सोनवणे यांच्याकडे सरपंच पद असताना त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करून याने सरपंच या नावाने सह्या करून बनावट टेंडर केलेले आहे आणि याने भला मोठा भ्रष्टाचार हा sakegaon ग्रामपंचायतमध्ये केलेला आहे. या सर्व 7-8 महिन्यापासून हे सगळं प्रकरण सुरू आहे. याचा चौकशी जिल्हा परिषद मार्फत अंकित साहेबांनी लावलेली आहे, ती पूर्ण झाली. त्यावर अंकित साहेबांनी सुनावणी घेतली आणि ती सुनावणी 4 मार्च रोजी पूर्ण झालेली आहे. त्याचा निकाल येणे बाकी आहे. आता मध्यंतरी मार्च एंडिंग होतं, आचारसंहिता लागली, त्यामुळे जिल्हा परिषदच्या अधिकारी वर्गाला त्यांचे कामं पूर्ण करायचे होते, म्हणून त्यांनी थोडंसं माझं प्रकरण पेंडिंग पडलं. परंतु थोड्याच दिवसामध्ये, 2-4 दिवसामध्ये त्या प्रकरणाचा निकाल येणार आहे आणि तो निकाल गावकऱ्यांच्या हिताचा लागणार आहे आणि तो निकाल सत्तेच्या बाजूने लागणार आहे. कारण जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे ते IAS अधिकारी आहे, ते कोणाच्याही राजकीय दबावाला बळी पडणार नाही याची मला शाश्वती आहे. आणि ते अधिकारी एकदम प्रामाणिक आहे आणि एकदम कर्तव्यदक्ष आहे अशी माझी स्वतःची स्थिती आहे, मानसिक स्थिती त्यांच्याबद्दल. आणि संपूर्ण जळगाव जिल्ह्याला त्यांचा जो कारभार आहे तो माहिती आहे. त्यामुळे जे सत्य आहे ते जगासमोर लवकरच जळगाव जिल्ह्यासमोर येणार आहे. आणि आनंद प्रताप ठाकरे व जो त्यावेळेचा ग्रामविकास अधिकारी आहे यांच्यावर कारवाई होणार आहे 100% म्हणून या व्यक्तीच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. म्हणून त्याने तो माझ्यावर तो जो 30 लाख रुपयाचा आरोप आहे त्याच्याजवळ कोणता पुरावा आहे काय आहे हे मला माहीत नाही, पण त्याने तो माझी बदनामी व्हावी म्हणजे स्वतः तर बदनाम आहेच, मग आता या सर्व प्रकरणामध्ये प्रमोद पाटीलला आपल्याला कसं बदनाम करता येईल म्हणून तो त्याने हा सगळा बदनामीचा माझा घाट घातलेला आहे. मुळात sakegaon जलशुद्धीकरण केंद्रावरून जे पाणी पुरवठा sakegaonला होतो ती पाईपलाईन फक्त 2 इंची आणि 2 इंची पाणी sakegaonला पुरवठा होतो. त्याच्यामध्ये sakegaonमध्ये 2 ट्यूबवेल आहे, एक विहीर आहे. एवढं सगळं sakegaonमध्ये पाण्याचे स्रोत असताना sakegaonला 4 दिवसाआड पाणी मिळतं. आणि त्याच 2 इंची पाण्याच्या कनेक्शनहून जर भुसावळ भागामध्ये पाणी जोडलं तर sakegaonला 20 दिवसाआड आणि भुसावळला 1 महिन्याआड पाणी पुरवठा होईल. पण याचं झालं असं आहे की sakegaon लोकांशी याला काही देणं घेणं नाही आहे, कारण याने पैसे जमा करून ठेवले भुसावळच्या लोकांना आणि भुसावळच्या लोकांना याने सांगितलं की 1 महिन्यात पाणी येईन, 2 महिन्यात पाणी येईन, 4 महिन्यात पाणी येईन. आता ते लोक आनंद प्रताप ठाकरेच्या बोकांडी बसताय. म्हणून आता त्या प्रकरणामधून आपल्याला कसं वाचायचं, आपण तर बेकायदेशीर पैसा जमा केलेलाच आहे आणि लोक आपल्याला शिव्या देत आहे, लोक आपल्याला झांबलं देत आहे, मग आता याच्यातून कसं वाचायचं म्हणून हा सगळा माझ्या बदनामीचा हा त्याने घाट घातलेला आहे.
त्यांनी असंही सांगितलं की तुम्ही 1 तारखेला कॉन्ट्रॅक्टरला फोन केला, मला संध्याकाळपर्यंत 30 लाख रुपये द्या, नाहीतर 2 तारखेला आम्ही तुझा अर्ज वगैरे चालू करून दिली. याच्याबद्दल काय बोलणार?
मी एक सांगतो तुम्हाला की मी मुळात 20/2/2024 रोजी कार्यकारी अभियंता जीवन प्राधिकारी यांना एक तक्रार अर्ज दिलेला आहे आणि नंतर त्या अर्जावर मी जे मुख्य अभियंता आहे जीवन प्राधिकरणचे निकम साहेब यांना एक तक्रारी अर्ज केलेला आहे आणि जो मी उपकार्यकारी अभियंत्यांना, उपअभियंत्यांना अर्ज दिलेला होता त्याची प्रत त्याला लावलेली आहे. याने काय केलेलं आहे माहिती का, की माझा जो पहिलेचा अर्ज आहे 20/4चा, तो अर्ज तो त्या एरियामध्ये व्हायरल करत नाही आहे आणि 3/4/2024 रोजीचा 20/2चा अर्ज व्हायरल करत नाही आहे, 3/4/2024चा अर्ज व्हायरल करतोय. आणि मी त्या अर्जामध्ये काय म्हटलेलं आहे की बाबा माझा जो 20/2चा जो अर्ज आहे त्या अर्जाप्रमाणे कारवाई करण्यात यावी. मी त्या अर्जामध्ये सपशेल लिहिलेलं आहे की sakegaonला जे पाणी चालू आहे ते पाणी sakegaonला मिळावं आणि भुसावळ जो sakegaonचा विस्तारित भाग आहे त्या भागामध्ये 4 इंची पाणी मिळावं, कारण त्या भागामध्ये 5,500 ते 6,000 लोक घर आहे, जवळजवळ 25,000 लोकवस्ती आहे. त्या लोकांना पाणी हे मुबलक लागणार आहे आणि त्यांना मोठं कनेक्शन पाहिजे आणि त्यांना त्या मोठ्या कनेक्शन 4 इंची कनेक्शनच्याद्वारे त्यांना पाणी पुरवठा झाला पाहिजे. परंतु झाला असं आहे की MIDCचे पैसे sakegaon ग्रामपंचायतकडे 1.5 कोटी थकबाकी आहे, ते 1.5 कोटीचे 3 कोटी झालेले आहे. जोपर्यंत MIDC permission देत नाही तोपर्यंत तिकडे पाणी पोहोचणार नाही. आणि ह्या बाददारांनी याच्या सहकार्यांनी काय केलेलं आहे, त्या भागामधून जवळजवळ 50-60 लाख रुपये जमा करून ठेवलेले आणि त्यांना बेकायदेशीरपणे नळ कनेक्शन देऊन ठेवलेले. त्या नळ कनेक्शनची ग्रामपंचायत दप्तरी कोणतीही नोंद नाही, याने बेकायदेशीर दिलेले आहे आणि ते लोक आता त्रास देत आहे, म्हणून हे सगळा याचा खटाटोप चालू आहे. दुसरा विषय असा आहे की मी जो अर्ज केलेला आहे जीवन प्राधिकरणाला, sakegaonमध्ये जे जलजीवनचं काम झालेलं आहे ते रस्ते दुरुस्ती झालेले नाही आहे, जे पाईपलाईन आहे ते 3.5 फुटावर पाहिजे ते फक्त 1.5 ते 2 फुटावर आहे. आणि ह्या सर्व प्रकार झाकण्यासाठी, कारण त्या ठेकेदाराचं बिल निघत नाही आहे आणि त्या ठेकेदाराचं आणि यांचं संगमत आहे दोघांचं, ठेकेदाराच्या माणसांचं, म्हणून हे मला बदनाम करताय. राहिला विषय पैशांचा, तर मी असे कोणत्याही प्रकारचे पैसे माझ्याजवळ ठेकेदाराचाही नंबर नाही, माझ्याजवळ कोणाचाच त्यांचा नंबर नाही, परंतु मला माहिती आहे की बा ठेकेदाराचं नाव काहीतरी कुमावत म्हणून आहे आणि त्या ठेकेदाराचा जो इंजिनियर आहे त्याचं नाव आहे अजय पडगम. या सर्व लोकांशी, ठेकेदाराशी आणि त्याच्या माणसाशी आणि जीवन प्राधिकरणच्या लोकांशी यांचं ना आनंद ठाकरेचं संगमत आहे. आणि योजना पूर्ण नसताना हे कंप्लीशन सर्टिफिकेट त्या लोकांना देण्याचा प्रयत्न करताय, परंतु गावामध्ये काम अपूर्ण आहे आणि हे कंप्लीशन सर्टिफिकेट कसं काय देतील? म्हणून यांनी काय केलं आहे माहिती का, की <clears throat> Pramod पाटीलला आता बदनाम कसं करायचं. माझं सर्व काय म्हणणं आहे माहिती का या प्रकरणावर, की मी जर पैसे मागितले असतील किंवा कोणी जर पैसे घेतलेले असतील तर त्या लक्ष्मी कन्स्ट्रक्शन पाचोरा या कंपनीचा ठेकेदार कुमावत त्यांचा इंजिनियर अजय पडगम, जीवन प्राधिकरणचा उपअभियंता दाभाडे आणि जीवन प्राधिकरणमध्ये एक टेम्पररी बेसवर शाखा अभियंता म्हणून रिटायर्ड शाखा अभियंता आहे लोखंडे आणि मी प्रमोद नाना पाटील, आमच्या सर्वांची आणि आनंद ठाकरे, आमच्या 6 लोकांची नार्को टेस्ट करा. हे पहा, मी घरचा एकदम गरीब व्यक्ती आहे. मी गावातून लोकवर्गणी जमा करतो. मी गावातल्या लोकांना, माझ्या गावातल्या लोकांना भीक मागतो. मी जे पैसे जमा होतील ते यांच्यासाठी भरतो. आणि माझं प्रशासनाला एक विनंती आहे की आपण मी पैसे जमा करून देतो, आमची 6 जणांची नार्को टेस्ट करावी. त्या नार्को टेस्टमध्ये तर सगळं उघड होणार आहे ना की मी पैसे मागले, हो का या ठेकेदाराने याच्याशी संबंध आहे, याला कोणाला पैसे दिले. मुळात हा विषय असा आहे की याने ठेकेदाराकडून स्वतः पैसे घेतलेले असं मला माहिती आहे, माहिती पडलेलं आहे, याचा माझ्याजवळ कोणताही पुरावा नाही. म्हणून मी सांगतो की पैसे मी मागतोय का याने घेतलेले, म्हणून आमच्या 6 लोकांची नार्को टेस्ट करा. आपल्याला सत्य काय आहे हे जगासमोर येईल. आणि याच्याजवळ काही पुरावा असेल की बुवा मी ठेकेदाराला पैसे मागले, जर याच्याजवळ पुरावा असेल तर याने जगासमोर द्यावा. आणि जर तसं सिद्ध झालं की मी पुरावा मी पैसे मागलेले हे जर सिद्ध झालं तर मी स्वतः माझ्या परिवाराचा अगर कोणाचाही विचार न करता मी sakegaon ग्रामपंचायत समोर स्वतः माझ्या जीवाचं काही बरं वाईट करून घेईन आणि आत्मदहन करेन. नाही तर मग यानं ते सिद्ध करून दाखवा, नाही तर यानं स्वतः आत्मदहन करावा. मुळात हा सर्व जो प्रकार आहे, थोड्याच दिवसामध्ये sakegaon ग्रामपंचायतमध्ये याने जे बोगस टेंडर केलेलं आहे, यानं जे सगळं काही केलेलं आहे, मी याला भ्रष्टाचारी रावण का म्हणतो त्याचं कारण आहे, यानं लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या ग्रामपंचायतमध्ये केलेला आहे. याने जवळजवळ या 7-8 वर्षामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 कोटी रुपये ग्रामपंचायतच्या भरवशावर कमवलेले आहेत. याचे मी आता आनंद प्रताप ठाकरेची याच्या प्रॉपर्टीची चौकशी करा, कारण यानं भुसावळला दुकानं घेऊन ठेवलेले 4-5, याचं भुसावळला कमीत कमी 1.5 कोटी रुपयाचं याचं दुकानाचं काम चालू आहे. या सर्व गोष्टीची चौकशी मी लावणार आहे. आणि मी आयकर विभागाला, त्याच्यानंतर मी ईडीला, जी ईडी या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये लोकांच्या चौकशा लावण्याचं, लोकांचं ज्याने अवैध प्रकारे प्रॉपर्टी घेतलेली त्याचं काम करते, मी त्याची ईडीशी सुद्धा चौकशी लावणार आहे. याने ग्रामपंचायतमध्ये मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. हा व्यक्ती हा गोड बोलून लोकांचे मन जिंकून हा लोकांना नेहमी फसवत असतो. पूर्ण साकेगावाला याचं खरं रूप लोकांचं याच्यासमोर जगासमोर आलेलं आहे. म्हणून आता असं झालेलं आहे की मला कसं बदनाम करता येईल म्हणून याचा हा सगळा प्रकार सुरू आहे. आणि लवकरच माझ्या केसचा जो निकाल आहे तो या 2-4-5 दिवसामध्ये येणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे अतिशय कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्व आहे, माझा त्यांच्यावर भरोसा आहे. आमच्या सुनावणीच्या वेळेस सर्व कागदपत्र पुराव्यानिशी सिद्ध झालेले, सुनावणीमध्ये याने कबूलही केलेलं आहे, याने बनावट टेंडर केलेला आहे. ज्या व्यक्तीच्या नावे बनावट टेंडर भरलेला आहे तो व्यक्तीसुद्धा त्या ठिकाणी हजर राहून त्याने जबाब दिलेला आहे की मी टेंडर भरलेलंच नाही आहे. याने योगिताताई विष्णू सोनवणेचे सरपंच असताना त्यांच्या जागेवर याने सरपंच म्हणून सह्या मारलेल्या आहे, याने बेकायदा नळ कनेक्शन दिलेले आहे. हा सर्व प्रकार लवकरच उघडकीस येणार आहे आणि याच्यावर गुन्हे दाखल होणार आहे, याचं पदही जाणार आहे. याच्या मागे मोठ्या मोठ्या राजकीय लोकांचा हात आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, माझ्या मागे कोणतंही राजकीय वलय नाही आहे. माझ्या मागे फक्त साकेगावातील जनता जनार्दन आहे. हो, त्यांच्या भरोश्यावर मी सर्व लढाई लढतोय. याने कितीही प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु जळगाव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित साहेब हे अतिशय कर्तव्यदक्ष आहे आणि ते लवकरच या प्रकरणाचं सत्य समोर आणतील.
त्यात रस्ते दुरुस्तीचा सुद्धा विषय होता, याच्यावर काय सांगणार तुम्ही?
sakegaon ग्रामपंचायत जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जे पाईपलाईनचं काम झालं आहे ते रस्ते खराब झालेले आहे, ते दुरुस्ती करण्याचं काम कंपनीचं आहे, परंतु कंपनीने कुठेही एक फुटाचीही दुरुस्ती केलेली नाही आणि त्यांनी काय केलं आहे की आनंद ठाकरेशी कन्सल्ट करून घेतलेला आहे आणि मी त्या कंपनीचा अर्ज दाखल करून दिलेला आहे. म्हणून कंपनीला कंप्लिशन सर्टिफिकेट मिळत नाही आहे, कंपनीचं बिल निघत नाही आहे, म्हणून हा सर्व प्रकार मला बदनाम करण्यासाठी सुरू आहे. म्हणून मी यापूर्वीच सांगितलं की कोणी पैसे मागितले आणि ठेकेदाराने कोणाला पैसे दिले या आमच्या 6 लोकांची नार्को टेस्ट करा, हो, बाकीचा सगळा विषय समोर येऊन जाईल.
तुमचं असं म्हणायचं की तुमचं जो वाढीव भाग आहे त्याला पाणी पुरवठ्याला तुमचा कुठलाही विरोध नाही आहे.
साकेगावच्या वाढीव भागाला 2 इंची नाही आहे तर साकेगावच्या विस्तारित भागाला 4 इंची पाणी मिळालं पाहिजे. ते लोक ग्रामपंचायतला टॅक्स भरतात, त्या लोकांचा अधिकार आहे, परंतु sakegaon ग्रामपंचायतकडे पाणी उपलब्ध नसताना, हो, ते MIDCचे पैसे भरलेले नसताना याने काय केलं की याच्या ज्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन तिकडे बेकायदेशीर पावत्या पाडल्या, त्या लोकांना याने त्यांच्या संधीचा फायदा घेतला, त्या लोकांनी पैसे भरले. कोणत्याही प्रकारचं त्या नळ कनेक्शनचं इस्टिमेट नाही, जे टेंडर केलेलं आहे ते बोगस केलेलं आहे, रात्री बेरात्री पावत्या फाडलेल्या आहे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी पावत्या फाडलेल्या आहे. माझ्याकडे सगळे व्हिडिओ अवेलेबल आहे. हो, माझं त्या भागातल्या लोकांना पाणी मिळावं, हो, याबद्दल कुठलाही द्वेष माझ्या मनात नाही. उलट त्यांना 2 इंची नाही, त्यांना 4 इंची पाणी मिळायला पाहिजे.
कारण sakegaon MIDCच्या बाजूला या ठेकेदाराला पंपिंग हाऊस बनवायचं आहे आणि त्या पंपिंग हाऊसमध्ये 50-50 हॉर्स पॉवरच्या दोन मोटारी ठेवायच्या आहे, एक मोटार साकेगावसाठी आणि एक त्या भागासाठी. परंतु साकेगाववर MIDCचे पैसे असल्याने ते पंपिंग हाऊस बनू शकत नाही आणि या लोकांना पाणी मिळू शकत नाही. आता त्याला मी जबाबदार नाही आहे. मग याने शक्कल काय लढवली की साकेगावला जे पाणी पुरवठा होता त्याच्यावर आपण कनेक्शन जोडू, परंतु ते कदापिही शक्य होणार नाही. हो, साकेगावला जे पाणी चालू आहे त्याच्यावरून भुसावळला पाणी देता येणार नाही, त्यांना वेगळंच पाणी द्यावं लागेल. ते 4 इंची पाणी त्यांचं मंजूर करावं लागेल आणि ते इस्टिमेटमध्ये आहे त्यांना पंपिंग हाऊस बनवून, परंतु ते आत्ता शक्य होणार नाही 2-4-8 दिवसामध्ये. त्याच्यासाठी प्रोसिजर आहे आणि ते प्रोसिजरनुसार काम होईल. परंतु याने काय केलं की लोकांना सांगितलं 1 महिन्यात पाणी भेटेल, 2 महिन्यात पाणी भेटेल, 3 महिन्यात पाणी भेटेल आणि ते लोक आता याची गच्ची पकडताय, याची कॉलर पकडताय की आम्हाला पाणी काय मिळत नाही, तू पैसे घेतलेले. म्हणून हा सगळा खटाटोप हा त्याचा सुरू आहे. मी साकेगावकरांच्या हक्काचं पाणी जाऊ देणार नाही, माझा जीव जरी गेला. आणि भुसावळला त्यांच्या हक्काचं पाणी जे विस्तारित भाग आहे ते मिळवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. त्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे, पण आमचं पाणी का जाऊ द्यायचं? म्हणून मी यासाठी संघर्ष करतच राहणार. मी साकेगावकरांच्या, साकेगावमधील माया बहिणींच्या डोक्यावर परत हंडा येऊ देणार नाही आणि भुसावळच्या साकेगावच्या विस्तारित भागातील लोकांना त्यांचा हक्काचं पाणी मिळवून देणारच, तेही कायद्याने, बेकायदेशीरपणे नाही.